धम्मपदाच्या तीन गाथा आज आहेत. धम्मपद गाथा नंबर गाथा नंबर दोनशे सहा, सात आणि आठ अशा तीन गाथा इथे आज आलेल्या आहेत. आणि या तीन गाथांसोबतच धम्मपद गाथा आणि कथा खंड चार हा समाप्त होईल आणि उद्याला खंड पाचवा सुरुवात होईल. अतिशय चांगला असा खंड पाचवा आहे आणि तो पाचवा खंड उद्याला सुरुवात होणार आहे. तर आज आपण धम्मपदाची दोनशे सहा नंबरची गाथा पाहत आहोत आणि या दोनशे सहा नंबरच्या धम्मपदाच्या गाथेचा विषय आहे सत्पुरुषांची संगत सुखकारक होय. सत्पुरुषांची संगत सुखकारक होय. आणि यामध्ये शक्रदेवराजाची गोष्ट आहे. गाथा नंबर दोनशे सहा अशी आहे. साधू दसन मरियानं सन्निवासो सदा सुखो अदसनेन बालानं नित्यमेव सुखी सिया. आणि याचा मराठी अनुवाद असा आहे की साधू दस्सन मरियानं, सत्पुरुषांचं दर्शन करणे उत्तम होय. सत्पुरुषांची संगत करणे सदा सुखदायक आहे आणि मूर्खाचे दर्शन न होण्याने सुद्धा मनुष्य सदा सुखदायी राहतो. म्हणजे सत्पुरुषाचं दर्शन तर व्हायलाच पाहिजे, पण मूर्खाचं दर्शन होऊ नये, मूर्खाची संगत लाभू लाभू नये. आपण वंदनेमध्ये जे गाथा म्हणत असतो ना, मामे बाल समागमो, म्हणजे बाल म्हणजे मूर्ख, तर मूर्खाची मला संगत घडू नये. मामे बाल समागमो सतंग समागमो होंतु, सतंग समागमो होंतु म्हणजे संताची मला संगत ला लाभावी. होंतु याव निब्बाण पत्तिया, निर्वाण प्राप्तीसाठी मूर्खाची संगत मला लाभू नये.
इमिना पुण्य कम्मेन म्हणजे जेव्हा जेव्हा आपण पुण्यकर्म करत असतो ना, जे काही पुण्यकर्म करत असतो तेव्हा हे पुण्यकर्म करत असताना आपल्या मनामध्ये ही इच्छा असली पाहिजे की अशा प्रकारच्या पुण्यकर्माने मला मूर्खाची संगत लाभू नये आणि सत्पुरुषांची संताची संगत मला लाभावी. हा सुद्धा दान पुण्यकर्म करत असताना आपल्या मनामध्ये चांगला हेतू असला पाहिजे, अशी मनोभावना आपली असली पाहिजे. तर आजची ही गाथा आहे की मूर्खाची संगत ला संगत मूर्खाचं दर्शन होऊ नये आणि सत्पुरुषांचं संगत आपली व्हावी. आणि त्यानंतरची दोनशे सात नंबरची गाथा आहे, बालसग बालसंगतचारिहि दीघमध्यान सूचती दुःखो बालेहि संवासो अमितेनेव सबदा धीरोच सुख संवासो ज्ञातीनं व समागमो. या गाथेचा अर्थ असा आहे की मूर्खाची संगती करणारा दीर्घकाळपर्यंत शोक करतो. मूर्खाची संगती शत्रूच्या संगतीप्रमाणेच सदा दुःखदायक असते आणि धैर्यवानाची संगती बंधूच्या संगतीप्रमाणेच सुखदायी असते. त्यानंतर दोनशे आठ नंबरची गाथा आहे आणि त्या गाथेचा विषय आहे की बुद्धिमान सत्पुरुषाचे अनुगमन करावे. अनुगमन म्हणजे तो जसा जसा चालला त्या त्या मार्गाने आपण चालावे. पूर्वी भीम जयंतीमध्ये असा एक नारा द्या दिला जायचा. आता तो कुठे दिला जातो माहीत नाही, परंतु आमच्या गावामध्ये तसा दिला जायचा. त्यामध्ये नारा दिला जायचा की बाबासाहेबांनी रस्ता दिला आणि बाकीचे लोक म्हणायचे त्याच रस्त्याने आपण चला. मी लहान असताना मला त्याचा अर्थ समजत नव्हता. मला असं वाटायचं तेव्हा की हे मिरवणूक काढत असताना पोलीस स्टेशनची परवानगी घ्यावी लागते आणि मग त्या परवानगीमध्ये रस्ता लिहिलेला असायचा की या या रस्त्याने ही मिरवणूक जाईल, याच्या दारून जाईल आणि मग ती विहारावर समाप्त होईल. मग म्हणजे हाच रस्ता आपल्याला परवानगी दिलेली आहे, आपल्याला हक्क दिलेला आहे, अधिकार दिलेला आहे आणि आपण त्याच रस्त्याने मिरवणूक काढावी असं मला तेव्हा वाटायचं. परंतु खेड्यातील लोकांनीसुद्धा खूप चांगले नारे दिलेले होते, कारण ते ते अभ्यासू असले पाहिजेत. काय सुंदर नारा होता की बाबासाहेबांनी रस्ता दिला त्याच रस्त्याने आपण चला. आजच्या धम्मपदाच्या दोनशे आठ नंबरच्या गाथेचा विषय आहे की बुद्धिमान सत्पुरुषांचे अनुगमन करावे. जे जे बुद्धिमान सत्पुरुष आहेत त्यांचं अनुगमन करावे. तर मग जसजसा मोठा होत गेलो तर समजत गेलं की बाबासाहेबांनी कोणता रस्ता दिला. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या विजयादशमीला बौद्ध धम्माचा रस्ता दिला, बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि सांगितलं की या रस्त्याने चला, हा सन्मार्ग आहे, हा तुम्हाला सन्मार्गाने घेऊन जाईल, हा तुमची वर्षानुवर्षाची जो अपमान आहे हा नष्ट करेल आणि तुम्हाला सन्मार्गावर घेऊन जाईल, तुमची सर्व प्रकारची उन्नती करेल, भरभराट करेल. आताही आपण पाहतो की पुतळ्यामध्ये हे असं बोट केलेलं बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपल्याला दिसतो आणि मग अनेक लोक त्याचा अनेक प्रकारे अर्थ काढतात की मग या या बोटाचा अर्थ काय आहे, मग हे तीन बोटं आहेत आणि हे तीन बोटं सांगतात की प्रथम तर तू तुझ्याकडे पहा, तुझ्यात किती दोष आहेत आणि नंतर लोकांना बोट दाखव. तर आता वेगवेगळे पद्धतीने वेगवेगळे अर्थ लोक काढतात, सांगतात. पण बाबासाहेब आंबेडकरांचं हे अंगुली निर्देश काय सांगते आपल्याला की मी सांगितलेल्या रस्त्याने चला, त्यामध्ये तुमचं हित आहे, सुख आहे, कल्याण आहे. मग बाबासाहेबांनी दिलेला रस्ता कोणता आहे तो आपण शोधला पाहिजे. भगवान बुद्धांनी दिलेला जो धम्म आहे तोच बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला रस्ता दिला. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करण्याचा नारा दिलेला आहे. आपण आजही आपण जर पाहतो तर आपला समाज, शहरातला शिकलेला जो समाज आहे, जो बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या आदेशावर शिकला, त्यांचे मुलं आजही ऑफिसर आहेत आणि त्या ऑफिसरचीच मुलं ऑफिसर घडत आहेत. खेड्यामध्ये आजही शिक्षणाची वानवा आहे, दर्जेदार शिक्षणाचा अभाव आहे. आजही दहा दहावी बारावीच्या नंतर खेड्यामध्ये मुलं शिकत नाहीत आणि जे शिकतात ते आर्ट फॅकल्टीमध्ये जातात, कसे तरी ग्रॅज्युएट पूर्ण होतात आणि त्यांच्या शिक्षणामध्ये दर्जा नसल्यामुळे त्यांना नोकऱ्यांचा अभाव आहे आणि आणि म्हणून वैफल्याचं जीवन ग्रामीण भागामध्ये आहे. काही आशादायक चित्र आहे असं नाही नाही म्हणून काही मुलं शिकतात, शहराकडे जातात. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तेव्हासुद्धा सांगितलं होतं की शहराकडे चला, शहरात जा. तर जे जे जातात शहरात जातात आणि आपली उन्नती करून घेतात. बरेचसे असे आहेत काही चांगले मान्यवर की जे शिकतात, मोठ्या हुद्द्यावर जातात. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे मुक्याच्या जागा काबीज करा, तर अशा मुक्यांच्या जागा काबीज करणारे आपले काही लोक आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा हा उद्देश होता की हे माझे ले शिकलेले लोक मुक्याच्या जागा काबीज करतील आणि तिथून माझ्या समाजाची टेहाळणी करतील. टेहाळणी हा शब्द म्हणजे टेहाळणी म्हणजे पाहणी करतील, कोणाला काय गरज आहे आणि कोणाला कशा पद्धतीने हातभार लावता येईल. तर काही सन्माननीय लोक आहेत सुद्धा की जे मोक्याच्या जागा काबीज के करतात आणि समाजाची चांगल्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असल्याप्रमाणे टेहाळणीसुद्धा करतात, तर ते निश्चितच स्वागतासाठी पात्र आहेत. ग्रामीण भागातून सुद्धा काही लोक शिकतात आणि आपली उन्नती करून घेतात, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये आहिरे आणि नाहिरेचा वर्ग आपल्या बौद्ध समाजामध्ये निर्माण होत आहे. एक जो शिकला आहे तो शिकत आहे, त्याची पुढची पिढीसुद्धा शिकत आहे आणि त्या शिक्षणामुळे त्यांची उन्नतीसुद्धा होत आहे. राजकीय सॉरी नोकऱ्यांमधील आरक्षणांचा फायदासुद्धा ज्यांनी घेतलेला आहे तोच वर्ग घेत आहे. आणि जो शिकत जो आर्थिक बाबीमुळे शिकू शकला नाही त्याला नोकरीतील आरक्षणाचा लाभसुद्धा मिळ मिळत नाही आहे. म्हणजे जो घेतो आहे त्यालाच तो लाभ मिळत आहे, हे सुद्धा एक वास्तव सत्य आहे. तर आजच्या आपल्या या धम्मपदाच्या दोनशे आठ नंबरच्या गाथेचा विषय आहे की बुद्धिमान सत्पुरुषाचे अनुगमन करावे. मग आम्हाला आमच्या आम्हाला भगवान बुद्धांचं अनुगमन करायचं आहे. आम्ही दररोज तेच तर म्हणतो. गाथेचा आपला विषय आहे की बुद्धिमान सत्पुरुषाचे काय करावे? अनुगमन करावे. आणि म्हणून आम्ही जे दररोज म्हणतो बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, याचा अर्थ तरी काय आहे? याचा अर्थ हाच आहे की आम्ही बुद्धाचा मार्ग अनुसरतो. बुद्ध जस ज्या मार्गाने गेले त्या मार्गाला आम्ही अनुसरतो. आम्ही धम्माचा मार्ग अनुसरतो, आम्ही संघाचा मार्ग अनुसरतो. दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा सुद्धा आम्ही आमच्या मुखाने वदतो, बोलतो की आम्ही बुद्धाचा मार्ग अनुसरतो, धम्माचा मार्ग आम्ही अनुसरतो. तर या बुद्ध धम्म संघाच्या मार्गामध्ये मानवी कलेचं, मानवी प्रजेचं भलं आहे, कल्याण आहे. सार्वत्रिक केवळ मानवाचं नाही तर चराचरातील जीवांचं यामध्ये हित समावलेलं आहे.
तर याच्या अगोदरच्या दोनशे सात नंबरची गाथा आहे की मूर्खाची संगत शोककारक आहे आणि दोन दोनशे सहा नंबरची धम्मपदाची गाथा आहे की ती म्हणते सत्पुरुषांची संगत सुखकारक आहे. तर हे खरं आहे की सत्पुरुषांची संगत ही सुखकारक आहे. साहेबराव येरेकर नाही म्हणत होता का, उघड्या संघ नागडा गेला सारी रात हिवान मेला. तर आपल्याला काय करावं लागेल? सत्पुरुषांची संगत धरावी लागेल. हा भगवान बुद्धाचा जो उपदेश आहे की सत्पुरुषांची संगत धरा, या भगवान बुद्धाच्या उपदेशाचाच प्रचार आणि प्रसार महाराष्ट्रातील संतांनी सुद्धा केलेला आहे. आणि ते सुद्धा काय सांगतात? ते म्हणतात परिसाच्या संगे लोह बिघडले. म्हणजे संगतीने माणसाचा कसा माणसावर परिणाम होतो हे महाराष्ट्रातील संतांनी सांगितलं. आणि ते म्हणतात की परिसाच्या संगे लोह बिघडले, लोह बिघडले नी सोनेची झाली. म्हणजे परिसाच्या संगतीत जर लोह गेलं तर ते सुद्धा घडते, त्याचं सोन्यात रूपांतर होते. परिसाच्या संगे लोह बिघडले, लोह बिघडले नि सोनेची झाले. सागराच्या संगे नदी बिघडली, सागराच्या संगे नदी बिघडली, नदी बिघडली नि सागराची झाली. आणि मग पुढच्या एका शेवटच्या कडव्यामध्ये ते संत म्हणतात की संताच्या संगे आम्ही बिघडलो, आम्ही बिघडलो नि संतची झालो. ज्याला ज्याला संत व्हायचं आहे, शांत व्हायचं आहे, अरहंत व्हायचं आहे, त्याने त्याने काय केलं पाहिजे? सत्पुरुषांची संगत धरली पाहिजे. मराठीमध्ये असं म्हटलं जाते की फुलासंगे मातीस वास लागे. म्हणजे फुलाच्या संगतीने मातीला सुद्धा मातीला सुद्धा त्या फुलाचा सुगंध लागतो आणि ती मातीसुद्धा त्या फुलाच्या सुगंधाने दरवळायला लागते, सुगंधाने दरवळायला लागते. म्हणजे संगत ही एवढी परिणामकारक आहे असा बोध या ह्या धम्मपदाच्या गाथा देत आहेत. बघूया या धम्मपद गाथांच्या कथा काय आहेत, त्याचं इतिवृत्त काय आहे.
वेळुवनात विहरत असताना भगवंतांनी ह्या तिन्ही गाथा देवांचा राजा शक्र याला उद्देशून म्हटलेल्या आहेत. तथागतांना त्यांच्या आयुष्याच्या शेवटी रक्तस्रावाचा रोग झाला. पहा, कोणी व्यक्ती अर्हत होतो तर त्याचा अर्थ असा नसतो की त्याला त्याचे शरीराचे आजार नष्ट होतात. शरीराचं आजारपण हे असतेच, मृत्यू हा असतोच, नष्ट होतात ते मनाचे विकार. मनाचे विकार संपूर्णपणे नष्ट होतात, पण शरीराचे आजार मात्र असतातच. तथागत भगवान बुद्धाला सुद्धा आयुष्याच्या शेवटी रक्तस्रावाचा रोग झाला हे जाणून देवराज शक्रने त्यांच्या आजारात सेवा करण्याचे ठरविले व भगवंताजवळ उपस्थित राहून त्यांचे चरण हाताने घासू लागला. भगवंताचे चरण हाताने तो घासायला लागला. तेव्हा भगवंतांनी त्याला विचारलं, काय विचारलं? तू कोण आहेस आणि कशासाठी आला आहेस? त्यावर तो काय म्हणतो? तो म्हणतो, मी शक्र असून आपल्या रुग्णावस्थेत आपली सेवा करण्यासाठी इथे आलो आहे. तेव्हा तथागतांनी शुक्राला त्या शक्राला सांगितले, तू जा, माझी सेवा करण्यासाठी बरेच भिक्षू इथे उपलब्ध आहेत. त्यावर तथागतांना शक्र म्हणाला, भंते, चौऱ्याऐंशी हजार योजन दूर दुरून आपल्या शील गंधाने प्रभावित होऊन मी येथे आलेला आहो. बघा, बौद्ध धर्मामध्ये नेहमी असं वाक्य वापरले जाते की हा जो गंध आहे अगरबत्तीचा किंवा हा जो गंध आहे हा वाऱ्याच्या दिशेने जातो, परंतु शिलाचा गंध हा वाऱ्याच्या दिशेनेच नव्हे तर वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा जातो. तर पहा, जेव्हा भगवान बुद्ध त्या शक्राला म्हणतात की तू जा, माझी सेवा करायला इथे हजारो भिक्षू आहेत, माझ्या सेवेची का आहे सेवा करणाऱ्यांची काही इथे उणीव नाही. तेव्हा तो शक्र काय म्हणतो, म्हणते चौऱ्याऐंशी हजार योजन दुरून आपल्या शील गंधाने म्हणजे शिलाच्या गंधाने प्रभावित होऊन मी येथे आलेलो आहे, तेव्हा आपली सेवा केल्याशिवाय मी येथून जाणार नाही. बघा, तो म्हणतो तथागताला की मी आपली सेवा केल्याशिवाय जाणार नाही. असे बोलून शक्राने शास्ताच्या शरीराचे मल साठवलेले मलपात्र सुद्धा कोणाला स्पर्श करू न देता स्वतःच्या डोक्यावर वाहून बाहेर नेले.
हर प्रकारे त्यांची सेवा त्याने केली. मलपात्र डोक्यावर वाहून नेताना जराही आठी त्याच्या कपाळावर नव्हती. एवढ्या सहजतेने सुगंधी फुले समजून तो डोक्यावरून वाहून नेत होता. जेव्हापर्यंत शास्ता बरे झाले नाही तोपर्यंत हे सर्व तो एकटाच करीत राहिला व ज्या दिवशी ते पूर्णपणे स्वस्थ झाले तेव्हाच तो निघून गेला. म्हणजे ज्या दिवशी भगवान बुद्ध त्यांना पूर्णपणे आरोग्य प्राप्त झालं तेव्हाच तो तो शक्र तिथून निघून गेला. इकडे धम्मसभेमध्ये भिक्षूंमध्ये चर्चा सुरू झाली. काय सु चर्चा सुरू झाली की देवराज शक्राने शास्त्रासंबंधी एवढा स्नेह दाखविला की आजपर्यंत कोणाला ते शक्य झाले नाही. म्हणजे एवढा प्रेम त्या देवराज शक्राने तथागतांविषयी दाखवलं, एवढा स्नेह दाखवला की आतापर्यंत एवढा स्नेह कोणीच दाखवला नाही. आपल्या दिव्य संपत्तीला सोडून आपल्या चेहऱ्यावर जराही आठी न पडू देता सर्वोपरी भगवंताची सेवा केली. एवढेच नव्हे तर भगवंताचे मलपात्र सुद्धा डोक्यावर घेऊन वाहून नेले, परंतु जराही त्याला त्याचा खेद वाटला नाही. अशा तऱ्हेच्या संवादाला भिक्षूंमध्ये म्हणजे चर्चा सुरू झाली भिक्षूंमध्ये. भगवंतांनी भिक्षुजनात चाललेल्या अशा प्रकारच्या चर्चा ऐकल्या आणि त्यांचा संवाद ऐकून तथागत म्हणाले, भिक्षूंनो, यात काय आश्चर्य? यात काही आश्चर्य नाही. देवराज शक्र माझ्याप्रती अत्यंत स्नेह बाळगतो. माझ्यावर त्यांच्या स्नेहाचे कारण हे आहे की वृद्ध झालेला शक्र माझ्या उपदेशाने श्रोतापन्न होऊन तरुण शक्राचे जीवन जगत आहे. पहा, तो जो शक्र आहे तो आता वृद्ध झालेला होता, परंतु मी जो उपदेश केला त्या उपदेशाने तो देवराज शक्र तरुणाचं जीवन जगत आहे. कोणाला नको असते तो तारुण्याचं जीवन. एखाद्या म्हाताऱ्याला जर म्हटलं की तुम्ही आता ऐंशी वर्षाचे आहात आणि तुम्हाला वीस पंचवीस वर्षाचं सारखं आयुष्य तुम्हाला आम्ही मिळवून देतो, तर तर तो म्हातारा तर किती आनंदी होईल, नाही का? आपण तर आपल्या तारुण्याला कायम ठेवण्यासाठी किती मोठे प्रयत्न करत राहतो, त्यात ते ऐकतच नाही शरीर. तर त्या जे तारुण्य वार्धक्याकडे झुकत आहे तर त्या वार्धक्याला येन केन प्रकारे लपवण्याचा प्रयत्न करत राहतो आणि आपल्या मनाला सांगत राहतो, नाही अजून म्हातारा झालेला नाही.
म्हणजे अजून तरुण आहे. हे असलंही पाहिजे यासाठी किंवा आपल्या मनाचा उत्साह वाढण्यासाठी, नाही का? असावं, असं काही हरकत नाही. कारण जर आपण असं नाही वागलो तर मनामध्ये नैराश्य उत्पन्न होईल आणि नैराश्याने आपण लवकर वार्धक्याकडे झुकू आणि लवकर आपण आपले ही जीवनयात्रा संपवू. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी धम्ममार्गाने जे जे शक्य आहे ते आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि तसा प्रयत्न जर आपण केला तर त्यात काही मात्र गैर नाही. तर तेव्हा भिक्षूंना तथागतांनी असं उत्तर दिलं की तो जो देवराज शक्र आहे त्याने माझा उपदेश ऐकून तो श्रोतापन्न झाला आणि तो आता तरुणाचं जीवन जगत आहे. इंद्रशाल गुफेमध्ये देव परिषदेत असताना मरण भयाने तो ग्रस्त झालेला होता. पहा, इंद्रशाल गुफेमध्ये देव परिषदेत असताना तो मरण भयाने तो ग्रस्त झालेला होता. तेव्हा मी त्याला उपदेश केला होता, त्याच्या सर्व शंकांचे निरसन केले होते. अशा प्रकारे यथासमय त्याला बहुप्रकारे उपदेश केल्यामुळे तो माझ्यावर अत्यंत स्नेह करतो. म्हणून भिक्षूंनो, आर्यांचे दर्शन अत्यंत सुखकारक असते. पहा काय म्हणतात तथागत, आणि म्हणून आर्यांचे दर्शन अत्यंत सुखकारक असते. जे श्रेष्ठ असतात, आर्य म्हणजे जे श्रेष्ठ आहेत, अशांचं दर्शन हे सुखकारक असते. त्यांच्या सहवासात राहणे हे अधिक सुखदायी असते व त्या विपरीत मूर्खाचे दर्शन हे दुःख देणारे असते. असे सांगून भगवंतांनी वरील तिन्ही गाथा म्हटल्या, ज्याचा थोडक्यात भावार्थ असा आहे की आर्यांचे, संतजनांचे दर्शन मंगलदायी असते, त्यांचा सहवास हा सुखदायी असतो. या विपरीत मूर्खाचे दर्शन न होणे सदा सुखकारी असते. जो मूर्ख असतो अशा मूर्खांचं दर्शन न होणे हे सुद्धा सदा सुखदायी असते. आणि म्हणून आम्ही जे सदा पुण्यकर्म करत असतो तेव्हा आम्ही मनोमन अशी कामना केली पाहिजे की या पुण्यकर्माने आमचं कधीही मूर्खांच्या सोबत आमचं काय होऊ नये, आपल्या भाषेमध्ये मूर्खांसोबत आपला कधी पाला पडू नये.
मूर्खांच्या संगतीत राहणारास दीर्घकाळपर्यंत दुःखाने शोक करावा लागतो. तसेच मूर्खाचा सहवास शत्रूच्या सहवासाप्रमाणेच कष्टदायक आहे. म्हणजे कोणी मूर्ख असेल, अज्ञानी असेल तर त्याचा सहवास शत्रूप्रमाणे कष्टदायक आहे. उलट धैर्यशाली सत्पुरुषाबरोबर राहणे कोण्या प्रिय आप्तांबरोबर राहण्यासारखेच सुखदायक आहे. ज्याप्रमाणे चंद्रमा नक्षत्राचे अनुसरण करतो त्याचप्रमाणे धैर्यशाली प्रज्ञा विद विद्वान कर्मठ व्रतसंपन्न आर्य तथा मेधावी सत्पुरुषांचे अनुगमन करून मनुष्य सुखी होतो. देशनेच्या अंती बरेचसे श्रावक श्रोतापत्ती फलास प्राप्त झाले. अशा पद्धतीने अशा पद्धतीने हा भाग या ठिकाणी संपलेला आहे. उद्याच्या भागामध्ये आपण धम्मपदाच्या पाचव्या खंडाला प्रारंभ करणार आहोत. तेव्हा आपण या धम्मपदाचा अवश्य या वर्षावास कालावधीमध्ये लाभ घेत राहावा. या लाभाने आपल्या मनामध्ये निश्चितच उत्साह निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. जो उत्साह आपल्याला निरोगी आणि दीर्घायुष्याकडे घेऊन जाणारा असा असतो. आपल्या सर्वांप्रती मंगलकामना.